नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आज महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या वतीनं 12वीची परीक्षा आयोजित केलेली आहे आणि आज 12वीचा पहिला पेपर आहे. सर्वप्रथम जे सर्व विद्यार्थी या परीक्षेसाठी बसणार आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना आमच्या ज्ञानयुग अकॅडमीतर्फे हार्दिक शुभेच्छा. All the best all the students. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत ती म्हणजे परीक्षेला जाण्यापूर्वी आपण कोणती काळजी घ्यावी, राईट? मग ही परीक्षा कोणतीही असो, परीक्षा 10वीची असो, परीक्षा 12वीची असो, परीक्षा तुमची स्पर्धा परीक्षेची असो, शाळेची परीक्षा असो किंवा कुठल्याही प्रकारची जी परीक्षा असेल, तर कुठल्याही प्रकारच्या परीक्षेला जाण्यापूर्वी आपण कोणती काळजी घ्यावी एक त्याबद्दल आज आपण इथं चर्चा करणार आहोत. आणि नक्कीच या पद्धतीने जर आपण प्लॅनिंग केली तर नक्कीच आपल्या गुणांमध्ये वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, एक कॉमन प्रश्न पालकांकडून विचारला जातो की माझ्या मुलाचा अभ्यास खूप चांगला झाला होता, जेव्हा मी त्याचा घरी सराव करून घेतला किंवा मी त्याचा जेव्हा अभ्यास घेतला तेव्हा त्यानं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर अचूक दिलं. मी जेव्हा त्याला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर विचारत होतो तो अचूक उत्तर देत होता, परंतु परीक्षा देऊन आल्यानंतर त्याने या प्रश्नाचं उत्तर चुकीचं लिहिलं किंवा इथं तो कन्फ्यूज झाला, त्याला त्या प्रश्नाचं प्रॉपर पद्धतीने उत्तर देता आलं नाही. अशा ज्या कंप्लेंट्स आहेत किंवा अशा ज्या काही कॉमन घटना आहेत ते पालक चर्चा करत असतात. पण यामागचं कारण कोणतं आहे की का असं गोंधळासारखं होते, तर याचे जे काही उत्तरं आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर सर्वात आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हाही आपण कोणत्याही परीक्षेला जाल तर परीक्षेला जाण्यापूर्वी ज्या काही बेसिक गोष्टी आहेत त्या आधीच आपल्याकडे असाव्यात, म्हणजे ती तयारी आपण आधीच करून ठेवावी. जसं की एक्झामला जर जायचं असेल आपल्याला तर आपण दोन पेन, कमीत कमी दोन पेन आपल्यासोबत ठेवावे, तो काळा असेल किंवा निळा असेल. सोबत पेन्सिल ठेवा, लॉंग स्केल ठेवा, इरेजर असेल, शार्पनर असेल, पाण्याची बॉटल असेल, तुमचं हॉल तिकीट असेल किंवा एक्झाम पॅड असेल किंवा या व्यतिरिक्त जे काही आवश्यक वस्तू असतील त्या आपल्यासोबत आधीच असाव्यात किंवा ती तयारी आपण आधीच करावी, राईट?
कारण एखाद्या वेळेस आपण एक्झामला गेल्यानंतर जर आपल्याजवळ स्केल नसेल तर आपण तिथं गोंधळून जाऊ आणि आपली मेंटॅलिटी जर एकदा खराब झाली तर आपण जो अभ्यास केलेला आहे तो अभ्याससुद्धा आपण विसरू शकतो किंवा आपल्याला ज्या पद्धतीने आपल्याला आपले आन्सर प्रेझेंट करायचे आहेत त्या पद्धतीनं आपले आन्सरसुद्धा आपल्याला प्रेझेंट करता येणार नाहीत. म्हणजे आपण केलेली मेहनत, आपण केलेला वर्षभर अभ्यास तो वाया जाऊ शकतो. म्हणून ज्या ज्या गोष्टींची आपल्याला आवश्यकता आहे त्या प्रत्येक गोष्टी आपण एक्झामला जाण्यापूर्वी आधीच तयार करून ठेवाव्यात. यासोबतच असं म्हटलं जाते की तुम्ही वर्षभर काय केलं यापेक्षा तुम्ही त्या एक्झामच्या 3 घंट्यामध्ये काय करतात हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एखाद्या वेळेस असंही होऊ शकतं की एखाद्या विद्यार्थ्याने कमी अभ्यास केला वर्षभर, परंतु त्या 3 घंट्यामध्ये एकदम डोकं शांत ठेवून एकदम प्रॉपर पद्धतीने त्याने उत्तर जर लिहिले तर कमी अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा चांगले मार्क मिळतील. आणि या उलट एखाद्या विद्यार्थ्यानं वर्षभर खूप मेहनत केली, खूप अभ्यास केला, 10-10 तास, 8-8 तास अभ्यास केला, परंतु परीक्षेच्या जे 3 तास आहेत त्या 3 तासामध्ये जर तो गोंधळून गेला, त्याला व्यवस्थित उत्तर लिहिता आले नाहीत तर काय होईल, वर्षभर केलेली जी मेहनत आहे ती नक्कीच वाया जाईल. म्हणून आपण गोंधळून जाणार नाही किंवा आपण कन्फ्यूज होणार नाही, आपल्यावर कुठल्याच प्रकारचं दडपण येणार नाही, अशा पद्धतीनं आपण राहायचं, एक आत्मविश्वास आपल्यामध्ये ठेवायचा, जेणेकरून आत्मविश्वासाच्या मदतीनं आपण त्या परीक्षेला सामोरे जाऊ आणि चांगल्या पद्धतीनं आपण आपले उत्तर एक्झाममध्ये देऊ आणि आपली परीक्षा चांगल्या पद्धतीने सोडवू. तर ह्या ज्या काही बेसिक गोष्टी आहेत ह्या आपण व्यवस्थितपणे फॉलो करायच्या आहेत. भरपूर वेळेस काय होते की वर्षभर विद्यार्थी एका वेगळ्या कंपनीचा पेन वापरतो आणि परीक्षेच्या दिवशी तो वेगळ्या कंपनीचा पेन खरेदी करतो. तर असं बिलकुल करू नका. कारण काय होते, ज्या कंपनीचा पेन आपण वर्षभर वापरला त्याच कंपनीचा पेन आपल्याला खरेदी करायचा किंवा तोच पेन आपल्याजवळ असावा, एक सोडून 2 पेन असावेत, राईट? कारण त्या पेनाची आपल्याला एक सवय झालेली असते, आपला जे हँडरायटिंग आहे ते त्या पेनाने चांगलं येते, त्यासोबतच आपला जो स्पीड आहे तो प्रॉपर पद्धतीने मेंटेन राहतो. ऐन वेळेवर जर तुम्ही पेन बदलला तर काय होईल, तुमचा स्पीड मेंटेन होणार नाही, तुमचं हँडरायटिंग चांगलं येणार नाही आणि हँडरायटिंग चांगलं येत नाही, स्पीड मेंटेन होत नाहीत, यामुळे आपण परत गोंधळून जाल आणि परत आपल्यावरती त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो. म्हणून वर्षभर ज्या पेनाने आपण उत्तरं लिहिलीत किंवा ज्या पेनाने आपण सराव केला किंवा जे पेन आपण वर्षभर वापरलेत आपले उत्तर लिहिण्यासाठी तेच पेन आपण एक्झाममध्ये घेऊन जायचे आहेत. शक्यतोवर जेल पेनपेक्षा बॉल पेन वापरलेले कधीही योग्य राहतील.
ह्या सर्व गोष्टींची जेव्हा आपण प्रॉपर पद्धतीने तयारी करून जाऊ तर आपण एक आत्मविश्वास आपल्यामध्ये राहील आणि कुठल्याच प्रकारची परीक्षेमध्ये आपल्याला अडचण येणार नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जेव्हा आपण परीक्षा हॉलमध्ये राहणार तर परीक्षा हॉलमध्ये आपल्याला उत्तरपत्रिका आधी मिळेल, त्यानंतर क्वेश्चन पेपर मिळेल. तर उत्तरपत्रिकेवरती जी काही बेसिक इन्फॉर्मेशन असेल, आपला रोल नंबर असेल, सब्जेक्ट असेल, डेट असेल, ही जी काही बेसिक इन्फॉर्मेशन आहे ती व्यवस्थित काळजीपूर्वक भरा. ही बेसिक इन्फॉर्मेशन काळजीपूर्वक भरल्यानंतर पेपरवरती कॉलम बनवायला विसरू नका आणि हे कॉलम बनवण्यासाठी यूज करा पेन्सिल आणि लाँग स्केल. हे पूर्ण पेपरवरती आपण किंवा पूर्ण पेजेसवरती जेव्हा आपण कॉलम बनवणार त्यानंतर आपण जे प्रश्नपत्रिका आपल्याला मिळणार ती प्रश्नपत्रिका काळजीपूर्वक वाचा. थोडं तिथं एक व्यवस्थित प्लॅनिंग करा की कोणता प्रश्न आपल्याला कशा पद्धतीनं प्रेझेंट करायचा आहे, कारण अल्टिमेटली परीक्षेमध्ये सगळ्यात महत्त्वाच्या तीन गोष्टी राहतील, त्या म्हणजे तुमचं प्रेझेंटेशन स्किल, तुम्ही कशा पद्धतीने तुमचे आन्सर्स प्रेझेंट केलेले आहेत, त्यानंतर तुमची हँडरायटिंग, तुमचं हँडरायटिंग किती छान आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जे काही उत्तर लिहिले आहेत ते उत्तर मात्र अचूक असावेत. कारण सगळ्यात महत्त्वाचं मी प्रेझेंटेशन स्किल काय म्हणतो, किंवा केव्हाही तुमचा पेपर जेव्हा एखाद्या टीचरकडे चेक करण्यासाठी जाईल तर चेक करताना टीचर तो पेपर तपासेल आधी. हातामध्ये आल्यानंतर टीचरला वाटेल की ते छान पद्धतीने प्रेझेंट केलेलं आहे, हँडरायटिंग पण खूप छान आहे आणि उत्तरं पण खूप छान लिहिलेली आहेत. तो ऑटोमॅटिकली जोही टीचर तुमचा पेपर चेक करेल त्या टीचरचा जो माइंड आहे तो फ्रेश राहील आणि त्या फ्रेश माइंडमध्ये तुमचा उत्तरपत्रिका तपासल्या जाईल. म्हणून ह्या तीन गोष्टी प्रॉपर पद्धतीने exam हॉलमध्ये आपल्याला करायच्या आहेत, राईट. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हाही तुमचा पेपर असेल तर पेपरच्या साधारणपणे 1 ते 2 तास आधी कुठल्याच प्रकारचा अभ्यास करू नका. जो अभ्यास केलेला असेल तो फक्त रिकॉल करण्याचा प्रयत्न करा. भरपूर मुलं मी पाहतो की भरपूर विद्यार्थी परीक्षेच्या 10 मिनिटं आधी किंवा परीक्षा सेंटरवर गेल्यानंतरही सुद्धा आपला अभ्यास करत राहतात. तर अशा पद्धतीने जर आपण अभ्यास करत राहिलो तर आणखी आपल्यामध्ये कन्फ्युजन वाढेल. त्यामुळे प्रॉपर प्लॅनिंग करूनच आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर विद्यार्थी मित्रांनो आपण प्रॉपर पद्धतीने जर फॉलो केल्या तर नक्कीच आपल्याला चांगले गुण मिळतील आणि तुमच्याबद्दल तुमच्या पालकांनासुद्धा अभिमान वाटेल, राईट. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुठल्याच प्रकारची चीटिंग किंवा कुठल्याच प्रकारची कॉपीसुद्धा करू नका. मेहनत केली आणि मेहनतीच्या भरोशावरती तुम्हाला 80% मिळालेत, 90% मिळालेत किंवा 100% मिळालेत तर ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. पण चीटिंग करून जर तुम्हाला 70% मिळाले, 80% मिळाले किंवा 90% मिळाले तर त्याचा काहीच फायदा होणार नाही. त्यापेक्षा एखाद्या विद्यार्थ्याने मेहनत करून त्याला 40 ते 50% मिळाले तरी ते महत्त्वाचे आहेत, कारण आपल्याला गुणांपेक्षा गुणवत्तेवर महत्त्व द्यायचं आहे. आणि या स्पर्धेत जर टिकायचं असेल ना विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला गुणांपेक्षा गुणवत्तेवर, म्हणजे क्वांटिटीपेक्षा क्वालिटीवरती फोकस करायचा आहे. कारण आजच्या या स्पर्धेच्या युगात तुमचे गुण नंतर पाहिल्या जातील, तुमच्यात किती गुणवत्ता आहे किंवा तुमच्यात किती क्वालिटी आहे ते मात्र आधी पाहिलं जाईल. म्हणून कुठल्याच प्रकारची चिटिंग, कुठल्याच प्रकारची कॉपी करण्याचा प्रयत्न करू नका. जे काही कराल ते आपल्या भरोशावरती करा, ते आपल्या मेहनतीवरती करा आणि त्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तर परत एकदा सगळ्यांना मी विनंती करतो की कुठल्याच प्रकारची चिटिंग, कुठल्याच प्रकारची कॉपी एक्झाममध्ये करू नका. <clears throat> तर I hope जी काही मी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासोबत शेअर केली, तर ही माहिती जर आपण प्रॉपर पद्धतीने फॉलो केली तर नक्कीच तुमचे मार्क वाढवण्यासाठी ही माहिती तुम्हाला उपयोगी पडेल. कशा पद्धतीने आपल्या परीक्षेचं नियोजन करायचं त्याची प्लॅनिंग करा आणि या प्लॅनिंगच्याच माध्यमातून नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये एक चांगला परिवर्तन होईल, एक चांगला बदल होईल. पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त विद्यार्थी हे चांगल्या गुणांनी पास होतील अशी अपेक्षासुद्धा व्यक्त करतो. बाकीची माहिती जी आहे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. अशाच पद्धतीचे ज्या काही आवश्यक माहितीज आहेत ज्या विद्यार्थ्यांना युजफुल राहतील त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करत असतो. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि या व्हिडिओला काही आपल्या कॉमेंट्स असतील किंवा लाईक करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद. Once again all the best to all the students. Thank you.